महापुरुष पोलीस संघाने नाणेफेक जिंकले, ग्राउंड घेतलं गेलं, म्हणजे पहिली रेड करावी लागेल या ठिकाणी.
आणि विनोद, महापुरुष संघ मगापासून टॉस सुद्धा विन आहे, 4 वेळा टॉस विन आहे तो महापुरुष संघ, त्यामुळे त्यांचं कौतुक आहे.
जय भवानी.
आणि सामना सुद्धा विन आहे, अंतिम सामन्यात मजल मारलेली आहे. बघूया अंतिम सामना कसा होणार आहे, थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. मला वाटतं उद्या पुन्हा एकदा आपल्याला 20-20.
Sangameshwar police ठाण्याकडून हा कबड्डीचा स्पर्धा ज्या आहेत या आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये माझे सहकारी अधिकारी असतील किंवा माझे सहकारी अंमलदार आहेत, महिला अंमलदार आहेत, याचबरोबर होमगार्ड, पुरुष होमगार्ड, महिला होमगार्ड यांनी खूप सहकार्य केलं आहे. याचबरोबर या ठिकाणी संगमेश्वर तालुक्यामधील जे पोलीस पाटील आहेत त्यांनी खूप मदत यावेळेला केलेली आहे आम्हाला.
महापुरुष पोलीस संघ Sangameshwar, over to you Milind Shinde.
Thank you. पुन्हा एकदा मित्रांनो, आजच्या दिवशीच फक्त तुम्हाला टाळ्या वाजवायला सांगणार आहे, उद्या इथं येऊन कोणी टाळ्या वाजवायला सांगणार नाही. उद्या आपल्याला यायला इथं भीती वाटणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मित्रांनो, या दोन्ही संघाला शुभाशीर्वाद देणार आहोत. निश्चितपणे जाऊया सामन्याकडं. एका बाजूला कुंभारखाणी, आता मात्र
बघूया किती खेळाडू मिलिंद सर या पहिल्या चढाईमध्ये. दरम्यान
पहिल्या चढाईमध्ये या ठिकाणी गुणांकन प्राप्त होत आहे कुंभारखाणी संघाला. मगाशी सुद्धा कुंभारखाणी संघानं जबरदस्त बाजी मारली होती, आता मात्र एक गुण आहे.
दरम्यान मिलिंद सर, आपण टीव्हीवर पाहतो हजारो कार्यक्रम चॅनल. दरम्यान या ठिकाणी एक खेळाडू पुन्हा बाद केला आहे. आपण टीव्हीवर पाहतो हजारो कार्यक्रम चॅनल आणि बघूया दोन्ही संघामध्ये कोणता संघ मारतोय विजयाची फायनल.
जबरदस्त अशी शायरी आहे. शायरीचे बादशाह या ठिकाणी गणेश शेलार यांचं आगमन झालेलं आहे. एक वेळ सामना संपेल पण शायऱ्या संपणार नाहीत, कारण शायरीची डायरी त्यांच्या खिशात आहे. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. जबरदस्त सामना आहे, अंतिम सामना आहे. 2025 चा मानकरी कुठला संघ होणार आहे थोड्याच वेळात आपल्याला बघायला मिळणार आहे. पहिल्या दुसऱ्या पारितोषिकाचा मानकरी कुठला संघ होणार आहे, पोलीस स्टेशन मधून पहिलं पारितोषिक कुठला संघ घेऊन जाणार आहे, द्वितीय पारितोषिकाचा मानकरी कुठला संघ होणार आहे. पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडे. कुंभारखाणी संघाकडून हा साधारणतः 7.5 ते 8 फूट असणारा उंच असणारा, म्हणजे निदान रेषेच्या आसपास झोपला तर मध्य रेषेला सहजरित्या हात लागणार आहे, असा हा उंच पुरा खेळाडू आहे. तुळशीदास बघूया तुळशीदास यानं सुद्धा कित्येक मैदानं गाजवलेली आहेत, आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. शेलार सर,
नक्कीच दोन्ही संघ अतिशय सुंदरसा खेळ करतायत. मी सर पुन्हा एकदा या ठिकाणी शायरी सांगतोय, सापामध्ये सर्वात जास्त विषारी जात असते ती म्हणजे घोणस. सापामध्ये सर्वात जास्त विषारी जात असते ती म्हणजे घोणस. आणि कबड्डीमध्ये एका गुणाचा जिंकायचं तर मारला बोनस.
आता काय साप काय येणार, विंचू काय येणार, असे जबरदस्त राहिले. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. या ठिकाणी चित्रीकरण आमचे सहकारी एजाज पटेल साहेब यांच्याकडून या सामन्याचं चित्रीकरण सुद्धा केलं जात आहे. धन्यवाद पटेल साहेब. पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडे. तुळशीदास पुषतंत्र केलं जात आहे.
बघूया मला ते किती खेळाडू पाहत आहे बघूया. कृपया प्रामाणिकपणे
एक गुण आहे.
कृपया दोन्ही संघांना विनंती आहे की आपण प्रामाणिकपणे या ठिकाणी खेळ दाखवायचा आपला. कुंभारखानी
आता मात्र प्रेक्षकांमधून हालचाल वाढत चाललेली आहे. कोण सामना विजेता होणार? 2025 चा मानकरी कुठला संघ होणार आहे? पुन्हा एकदा पडझड सुरुवातीला झालेली आहे पोलीस स्टेशन संघाची. बघूया, प्रेक्षक सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रेक्षकांचा लाभलेला आहे. माझा सुद्धा या ठिकाणी स्पीड वाढलेला आहे. बघूया पुन्हा एकदा
जबरदस्त प्रदर्शन केलंय.
पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. पंच मी सुरुवातीला सांगितलं, हे जे पंच आहेत एक वेळ लाईनमन कमी आहेत पण पंच जास्त आहेत, त्यामुळे पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. पंच योग्य तो निर्णय देणार आहे. पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडे. 4 नंबर जर्सी परिधान केलेला एक छान बदलालित्य बघायला मिळतंय. आता मात्र आत्मघातकी हल्ला आहे शेलार सर.
नक्कीच मला वाटतं स्वतःहून हा खेळाडू बाद झालेला आहे. आणि आता मात्र बघूया एक सुंदर प्रकारची राईड, एक जबरदस्त मला वाटतं हा एक खेळाडू मला वाटतं आपल्या Sangameshwar तालुक्यामध्ये निश्चित मला वाटतं मिनिस्टर हा नाव कमवणार आहे.
हा जो तुळशीदास आहे ना, हा निदान रेषेच्या आसपास झोपला तर मध्य रेषेला सहजरित्या हात लागणार आहे.
नक्की नक्की अतिशय सुंदरसा.
साधारण 5.5 ते 6 फूट उंचीचा हा खेळाडू आहे. दरम्यान पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आहे. रिव्हर्स किक मारण्याचा प्रयत्न आहे. बघूया, निदान रेषा पार करतोय आणि तुळशीदास आत्ताच सांगितलंय, ज्याचं वर्णन सांगितलंय, 5.5 ते 6 फूट उंचीचा असा हा खेळाडू आहे. सुपर टॅकल ऑन आहे. तुळशीदासला पकड झाली तर 2 गुण मिळणार आहेत महापुरुष पोलीस स्टेशन संघाला, त्यामुळे पकड करणं गरजेचं आहे. आणि रायडर सेफ होतोय. 1 संघाला या ठिकाणी एक एक गुण बहाल केला जातोय. बोथ आउट. पुन्हा एकदा 2-2-2 क्षेत्ररक्षण आहे. 6 विरुद्ध 1 आक्रमण करताना स्वतःच्या डाव्या कॉर्नर मधून पोलीस स्टेशन संघाचा हा जो खेळाडू आहे ना, यानं मागच्या दोन्ही सामन्यात एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन केलेलं आहे. शेलार सर,
नक्कीच. दरम्यान पुन्हा एकदा कुंभारखाणी संघाकडून 3 खेळाडू मैदान असताना सुपर टाकायला आहे. बघूया निश्चितच सुंदर अशी चढाई, अतिशय खोलवरती पायाने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. एक सुंदर प्रकारची आघाडी घेतले. महापुरुष संघ थोडासा मागे पडताना दिसतोय या मैदानावरती. पुन्हा एकदा वेळ संपत चालले मध्यरेषेपाशी आणि आपल्या प्राणाला सुखरूप परत.
पुन्हा एकदा 2025 पोलीस स्टेशन स्पर्धेचा मानकरी कुठला संघ होणार आहे? आता मात्र थोडासा संयम ढासळला जातोय तो कुंभारखाणी संघाचा. पुन्हा एकदा सडपातळ बांध्याचा तुळशीदास मैदानाच्या बाहेर आहे सर. तुळशीदासला मैदानात आणायचा आहे. तुळशीदास जर का जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर राहिला फायदा होणार आहे महापुरुष पोलीस स्टेशन संघाला. पुन्हा एकदा 2-2चं क्षेत्ररक्षण आहे आणि महापुरुष पोलीस स्टेशन संघानं तुळशीदासला जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर ठेवायचा आहे. बघूया 2-2 रणनीतीचा अवलंब करणं गरजेचं आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततो शेलार सर.
नक्कीच दोन्ही संघ अतिशय चांगला खेळ करतायत. कबड्डी म्हणजे असतो एक कौशल्याचा गेम आणि कोणता संघ जिंकेल सांगू शकत नाही नियम. दोन्ही संघ चांगली कामगिरी करताना मैदान दिसत आहेत, परंतु महापुरुष संघाला या ठिकाणी चांगल्या खेळाची गरज आहे. तितकाच प्रतिष्ठित संघ कुंभारखाणी संघ 5 खेळाडू मैदान असताना 5 विरुद्ध 1 असं चालू असताना संघ 2-2-1 अशी साखी लावले. अतिशय खोल हा चढाई करतोय खेळाडू, या पकडाचे आव्हान करतोय समोर संघाला, परंतु कोणतीही घाई या ठिकाणी चालणार नाही, कारण अतिशय महत्वपूर्ण असा हा फायनलचा सामना या ठिकाणी सुरू आहे. मिनिट सर,
आता मात्र डुअर डायरेक्ट आहे, बजर झालेला आहे. कुठल्या ना कुठल्या संघाला गुणप्राप्ती निश्चितपणे होणार आहे. चढाईपट्टू असा कैदेत भेटलाय की मला धारा पण पाडू नका. निश्चितपणे पुन्हा एकदा एक गुण प्राप्त होतोय तो महापुरुष संघाला. आता मात्र सामना थोडा थोडा रंगतदार अवस्थेत बघायला मिळतोय. थोडी थोडी स्पीड वाढवावी लागणार आहे. अंतरांतरावरचं क्षेत्ररक्षण आहे, 2-2चं क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस कुंभारखाणी संघाला त्या रायडरला कुंभारखाणीत घेऊन गेलेला आहे. जबरदस्त रेड गेली आहे. एक गुण प्राप्त. तुळशीदास मैदानात येतोय, उंचपुरा चढाईपट्टू मैदानात येतोय.
मला वाटतं बघूया किती खेळाडू वाजत आहेत.
जबरदस्त तुळशीदासची रेड आहे.
2 खेळाडू वाजत, 2 खेळाडू सुंदर प्रकारे. आता मात्र पुन्हा एकदा या सामन्यात रंगत आले मिनिट सर. थोडीशी आघाडी वाटते, परंतु पुन्हा एकदा त्या बिघाडी होते. आणि आता मात्र एक सुंदर अशा प्रकारे आपण मगाशी खेळ काढला, परंतु शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची या ठिकाणी मिनिट सर.
त्या उजव्या कोपऱ्यात काहीतरी आहे, रायडरला उजव्या कोपऱ्यात दिला जातोय. पुन्हा एकदा जबरदस्त डिफेन्स आहे. 1 + 2 = 3 पॉईंट. आणि सुरुवातीपासूनच या ठिकाणी आघाडी घेतली जाते ती या कुंभारखाणी संघाकडून. ही रणनीती आहे सर. सुरुवातीपासूनच जसा आपण क्रिकेटमध्ये विनोद बघायचो, सचिन तेंडुलकर, सनत जयसूर्या असेल, ॲडम गिलक्रिस्ट असेल, सुरुवातीपासून चौकार षटकारां. अरे त्या उजव्या कोपऱ्यात हाय काय, कुंभारखानी संघ त्या उजव्या कोपऱ्यातच घेऊन जातोय रायडरला, काहीतरी तिकडे गफलत आहे.
जबरदस्त
पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडे. जबरदस्त सामना आहे. तुळशीदास मैदानात येतोय. 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना तुळशीदासला माहिती आहे आपण कसा खेळ करायचा आहे. पूर्वार्धाचा खेळ आहे, अंतिम सामना आहे. अंतिम सामन्यात कसा खेळ करायचा आहे, आपण आघाडीवर आहोत याची निश्चितपणे जाणीव असणार आहे तुळशीदास याला. थोड्याच वेळात स्पर्धेची सांगता होणार आहे. तुळशीदास निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परतणार आहे. एक जबरदस्त सामना आहे. एका बाजूला यजमान संघ आहे, महापुरुष पोलीस स्टेशन संघ आहे, दुसऱ्या बाजूला निमंत्रित संघ आहे जय भवानी कुंभारखाणी संघ. पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेला अत्यंत भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपट्टू आहे. मैदानाचा पुरेपूर ताबा घेतोय. चढाईपट्टूला माहिती आहे, गुणफलक बघितलं तर प्रतिस्पर्धी संघाकडे 10 गुणांची आघाडी आहे. ही आघाडी थोपवायची असेल तर तुळशीदासला मैदानाच्या बाहेर करायचं आहे. शेलार सर.
नक्कीच अतिशय सुंदरसा अष्टपैलू खेळाडू तुळशीदास. प्रत्येक वेळी जे जे कमी असते बोनस गुणापर्यंत निश्चितच बघूया, परंतु बोनस मारताना मिलिंद सर मला वाटते थोडासा पाय आतील पाय उचलायला लागतो तरच तो बोनस होतो. तुळशीदास अतिशय अष्टपैलू खेळाडू आहे. प्रत्येक खेळाडूमध्ये अशी क्षमता असते. बघूया आपल्या संघासाठी काहीशी गुणाची कमाई करतो का. मध्यरेषेवर स्थिरावतोय. प्रत्येक सेकंद अतिशय महत्वाचा आहे मिलिंद सर.
निश्चितपणे जबरदस्त सामना बघायला मिळतोय. अत्यंत रोमांचक सामना आहे. एका बाजूला महापुरुष यजमान पोलीस स्टेशन संघ आहे, दुसऱ्या बाजूला निमंत्रित संघ आहे. पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आहे. याच्या मनात थोडीशी शंका असणार आहे, थोडीशी भीती असणार आहे की प्रतिस्पर्धी संघ हा उजव्या कोपऱ्यात घेऊन जातो. पुन्हा एकदा जबरदस्त डिफेन्स केला जातोय. एक छान ऍडव्हान्स टॅकल केला जातोय. एक गुणांकन प्राप्त. आता मात्र do or direct third raid आहे. Pro kabbadi चा तो नियम आहे, जेव्हा 2 चढाया निष्फळ ठरतात तेव्हा तिसऱ्या चढाईमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे. आता मात्र सेल्फ आउट होतोय. एक गुणांकन प्राप्त आहे. निश्चितपणे एक गुण प्राप्त असणार आहे तो या कुंभारखाणी संघाला. शेलार सर.
नक्कीच प्रत्येक वेळी सुंदर असं चढाई आपल्या पाहायला मिळते ती कुंभारखाणी संघाकडून. आपल्याला वाटलं होतं मिलिंद सर की मगापासून महापुरुष संघ एवढ्या सामन्यावरती मात करून
करेल.
दरम्यान दुसऱ्या सत्राचा खेळ सुरू होतोय. आता मात्र निर्णायक सत्राला सुरुवात होते. बघायचं मैदानात काय घडतंय काय बिघडतंय. दरम्यान माझ्या समवेत एक धडाकेबाज समालोचक करंडे सर समालोचन करतील. या final, mega final, big final मध्ये आपण पाहतोय दुसऱ्या सत्राचा दमदार खेळ पाहण्यासाठी आतुर झालेला प्रेक्षक वर्ग. 17-5, 5-17 अशा गुणफलकावर सामना सुरू होईल. स्कॉर्पिओ किक, दमदार किक, वेगवान किक, कोणताही धोका नाही आहे. आता मात्र परशूटचा प्रयत्न होता त्या ठिकाणी. एक जबरदस्त खेळ प्रेक्षकांना नक्कीच बघायला मिळणार. चेहऱ्यावरचं स्मितहास्य ज्याला आपण म्हणतो, इतर खेळाडूंना प्रेरणा देणारा स्मितहास्य या खेळाडूच्या चेहऱ्यावर आपण पाहतोय. एक जबरदस्त खेळ होताना आपण सर्वजण पाहतोय. Mega final, the big final मध्ये रंगलेला हा अंतिम सामना आणि आपण सर्वजण या सामन्याचे साक्षीदार होत आहोत. अतिशय दमदार असा खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय. माझ्या समवेत आहेत करडे सर.
नक्कीच कदम सर, यावेळी मात्र रोमांचक सामना पाहायला मिळतोय. एका बाजूला संघ असेल महापुरुष पोलीस संघ, तर दुसऱ्या बाजूला आघाडीवर असलेला संघ आहे तो म्हणजेच कुंभारखाणी संघ. यावेळेला मात्र पोलीस संघाला कमबॅक करावे लागेल, चांगली कामगिरी करावी लागेल. क्षमता आहे मित्रांनो, शेवटच्या क्षण सत्रा दरम्यान सिद्ध करावे लागेल. यानंतर चपळ चढाई पाहायला मिळते. यावेळेला मात्र बाहेरचा रस्ता दाखवला गेलाय कदम सर यावेळेला रेडरला.
नक्की सिटिंग ब्लॉक मध्ये पाठवला गेलाय आणि आता मात्र उंचपुरा चढाईपटू आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीनं लेफ्ट कॉर्नर टिपला गेलाय आणि निश्चितपणे एक जबरदस्त उंचावलेला खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय. 8-18-5 गुण फलकावर सामना सुरू आहे. भक्कम अशी 13 गुणांची आघाडी आहे जय भवानी कुंभारखणी संघावर. आता मात्र पोलीस संघाकडून एक जबरदस्त खेळ चतुरस्र खेळाने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतोय आणि त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा रेड मार्क येतोय जर्सी क्रमांक 23. आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर या चढाईपटूला जेरबंद केला गेला तर 2 गुण मिळू शकतात. बघायचं मैदानात काय घडतंय काय बिघडतंय. दरम्यान बॅक टॅकल वागरे, क्या बात आहे, दमदार टॅकल,
ओ हो हो हो, सुपर टॅकल गेलाय हा कदम सर.
क्या बात आहे.
हा सामन्याचा टर्निंग पॉईंट ठरेल का हे देखील पाहायचं आहे, कारण इथून पुढे शेवटचे 2 मिनिट 2 पॉईंट घेतले गेले तर इथून सामन्याचा टर्निंग पॉईंट ठरेल का कदम सर?
नक्कीच
कारण इथून पुढे एका मोठ्या रेडरला बाहेरचा रस्ता दाखवला गेला. इथून पुढे महापुरुष पोलीस संघ कमबॅक करेल का? एक नावाजला संघ म्हणून दोन्ही संघ या ठिकाणी मात्र पोलीस रेजिंग डे निमित्त आयोजित या स्पर्धेदरम्यान अंतिम सामन्यामध्ये पाहायला मिळतात. पुन्हा चारच्या डिफेन्स समोर 88 नंबरचा हा रेडर असेल कुंभार.
नक्कीच कळते सर, सामन्यामध्ये काही असे टर्निंग पॉईंट असतात जे सामन्याला कलाटणी देणारे क्षण असतात, त्यातला एक क्षण होता आणि त्याच क्षणासमोर पुन्हा एकदा एक उत्तम अशी कामगिरी करण्याचा मानस या चढाईपटूचा आपण बघतोय. एक जबरदस्त खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय. या स्पर्धेतील अंतिम विजेता संघ कोण होणार थोड्याच वेळात कळणार. एक जबरदस्त असे दोन्ही संघ आहेत की कित्येक संघांवर मात करत मजल दर मजल करत फायनलमध्ये प्रवेश करता ठरलेले हे दोन्ही संघ आहेत. एका बाजूला आहे आपल्या स्वतःच्या होम ग्राउंडवर स्वतःला आजमावताना पोलीस संघ संगमेश्वर बघायला मिळतोय आणि त्याच संघासमोर काटोकी टक्कर देताना जय भवानी कुंभारखणीचा दमदार संघ बघायला मिळतोय. नामवंत संघांचा गुणवंत खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय. आपण काय सांगू शकाल?
नक्कीच सर कदम सर, परंतु घरच्या प्रेक्षकांसमोर खेळताना देखील थोडासा प्रेशर असतोय. तो प्रेशर या ठिकाणी थोडासा जाणवतोय तो म्हणजेच महापुरुष पोलीस संघासमोर, परंतु प्रेशर झुकारून खेळ करावा लागेल. ना कद बडा ना पद बडा, जो मुसीबत में खडा वो सबसे बडा. यावेळेला मात्र आपल्या होम ग्राउंडवर चांगला खेळ करावा लागेल, अंतिम चषकावर नाव करावं लागेल ते म्हणजेच महापुरुष.
नक्कीच एक जबरदस्त कबड्डीचा कडवा संघर्ष ज्याला आपण म्हणतो, as long there is life there is struggle. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत संघर्ष आहे and struggle is centre of the life. आपण नेहमीच म्हणत असतो की संघर्ष हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे. एक जबरदस्त कबड्डीचा संघर्ष या मैदानावर बघायला मिळतोय.
दरम्यान जय भवानी कुंभारखणी संघाकडून पुन्हा एकदा प्रत्युत्तर. थर्ड रेड do or डायचा इशारा दिला गेला. एखादा गुण घ्यावा लागेल, अन्यथा शिटिंग ब्लॉकमध्ये आणि भरोसा टाकला जातोय जर्सी क्रमांक 5 वर. बघायचं आहे कशा प्रकारे भरोसा सार्थकी ठरतोय. आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा मैदानावर लढवतोय. आपले अंगी असणारे सुप्त गुण मैदानावर आविष्कृत करताना on fire raider. How many points there referee? 2 गुण. वा गुरु, क्या बात आहे. आकाशामध्ये चिमण्या, पाखरं, गरुड यांसारखे असंख्य पक्षी झेपावत असतात, मात्र आसमंत गगन भरारी करण्याचे जे सामर्थ्य असतं ते गरुडासारख्या काही मोजक्या पक्ष्यांमध्येच आपण पाहत असतो. थर्ड रेडचा इशारा दिला गेला आहे. टच केला जातोय 2 नंबरच्या डिफेंडरला आणि पुन्हा एकदा एक गुण जातोय पोलीस संगमेश्वर संघाला. माझ्या समवेत आहेत आदरणीय करंडे सर.
नक्कीच कदम सर, या वेळा मात्र या रेडरला बाहेरचा रस्ता दाखवावा लागेल, परंतु शेवटच्या क्षणी मात्र नजर हाटी दुर्घटना घाटी. पुन्हा एकदा या रेडरने आपल्या रेड दरम्यान पॉईंट घेतला पाहायला मिळतोय. आघाडी वाढत चालले वारंवार. तर शेवटची 5 मिनिटांचा खेळ या ठिकाणी शिल्लक असेल. पुन्हा एकदा चांगल्या पकडीचं प्रात्यक्षिक पाहायला मिळतंय. चक्रव्यूहमध्ये शिरणं सोपं असतंय, परंतु चक्रव्यूह घेतणं अभिमन्यूला देखील जमलं नाही आणि तेच या ठिकाणी पाहायला मिळतंय. ऑल आउट दिला गेलाय तो म्हणजे यावेळेला पुन्हा एकदा महापुरुष पोलीस संघावर.
नक्कीच मंजिलें मिले ना मिले दोस्तों, ये तो बिल्कुल गलत बात है. हम कोशिश भी ना करें ये तो बिल्कुल गलत बात है. एक जबरदस्त सामना. या सामन्यामध्ये दोन्ही संघ एकमेकांना आजमावताना आपण पाहतोय. रनिंग टच केला गेला होता. सावकाश सावकाश, आपल्याकडे बराच अवकाश. आता पंचच आडवे झाले होते. सावकाश, एक दमदार खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय. सावकाश सावकाश, अजून बराच आहे अवकाश.
पंचांचा निर्णय हा हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे असतो. ऑन फील्ड ग्राउंडवर या ठिकाणी आपल्याला
दरम्यान निदान रेषेचं आव्हान ठेवलं होतं आणि अतिशय सहजतेनं आव्हान स्वीकृत करताना चालू सामन्याची शेवटची 4 मिनिटे. आता मात्र सामना आपल्याला बघायला मिळतोय 27-10 गुण फलकावर. थोडासा सामना एकतर्फी होतोय, मात्र दबाव जुगारून खेळण्याची गरज आहे. यजमान संघ अर्थात स्वतःच्या होम ग्राउंडवर स्वतःला आजमावताना पोलीस संगमेश्वर संघ थोडासा पिछाडीला सामोरा जातोय. माझ्या समवेत आहेत करंडे सर.
नक्कीच सर, मी मग तुम्हाला म्हटलं की थोडंसं टेन्शन फ्री या वेळा खेळ करावा लागेल तर म्हणजे महापुरुष पोलीस संघाला क्षमता आहे मित्रांनो. शेवटच्या काही क्षण 4 मिनिटांमध्ये आपल्याला सिद्ध करावे लागेल, बोनस घ्यावा लागेल. बोनस ऑन देखील आहे, बोनस घेतला गेला आहे. बोनसने एका गुणाची आघाडी मात्र कमी केली गेली. पुन्हा एकदा काही ठराविक रेडरला कमी यावेळेला माघारी परतावं लागेल. 5 नंबर रेडर असू द्या. त्यानंतर मात्र 5चा डीप 6चा डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे, टाइम पास रेड पाहायला मिळते इथे म्हणजे 5 नंबरच्या रेडरकडून, कारण माहिती आहे मोठी आघाडी आहे आपल्या संघाकडे, आघाडी तोडणं शक्य नाही. परंतु काही शेवटच्या काही मिनिटाचा जर विचार केला तर मागच्या वर्षी कदम सर दत्तनगरमध्ये अशी एक रेड झाली होती, त्या रेड दरम्यान शेवटची 3 मिनिटांचा खेळ शिल्लक असेल. 8 नंबरच्या जर्सी प्रदान केले आहे रेडरकडे मोठी क्षमता आहे, ताकदवान खेळाडू आहे. यावेळेला मात्र
वा गुरु, जेरबंद केला जातोय, शिटिंग ब्लॉक मध्ये पाठवला जातोय.
शक्तीशे बडी युक्ती,
वा गुरु, क्या बात आहे.
शक्तीशे बडी युक्ती यावेळेला पाहायला मिळते जय भवानी कुंभारखाणी संघाकडून.
नक्कीच जबरदस्त सामना नक्कीच. ना थक कर बैठ, ना थक कर बैठ, उड्डान अभी बाकी है, जमी खत्म हुआ तो क्या हुआ, आसमान अभी बाकी है. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 5 मैदानात येतोय की ज्यांची स्वप्ने दमदार असतात, ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच ध्येय प्राप्त होते. मित्रांनो, निव्वळ पंख असून चालत नाही तर जिद्दीमुळे उड्डाण सफल होते. एक जबरदस्त खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय. आदरणीय करंडे सर,
नक्की सर, तुम्ही मगाच म्हटल्याप्रमाणे पंखामध्ये उडण्याचं बळ असावं लागतं, ते बळ या ठिकाणी पाहायला मिळते ते म्हणजेच कुंभारखाणी संघाकडून. यावेळेला पुन्हा एकदा खराब पकडीचा प्रात्यक्षिक पाहायला मिळतंय. मी मगाच तुम्हाला म्हटलं होतं की पंचांचा निर्णय हा हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे असतो, त्या निर्णयाचा सन्मान करायला शिका, कारण या ठिकाणी रिव्ह्यू सिस्टीम आपल्याकडे नाहीये.
शेवटचे 2 मिनिटे Karande sir continue.
Last 2 minute of the inning. या 2 मिनिटांनंतर आपला अंतिम सामना तर कोण होईल विजेता, कोणता संघ होईल पहिल्या पर्वाचा या ठिकाणी विजेता. एका बाजूला संघ आहे जय भवानी तर दुसऱ्या बाजूला आहे या वेळेला मात्र हो, पंचांचा निर्णय काय असेल.
वा गुरु, क्या बात है,
शेवटच्या क्षणी मात्र चांगला प्रयत्न केला, याच्यासाठी केला होता टास, शेवट गोड व्हावा.
शेवट गोड व्हावा. नक्कीच प्रेक्षकांचा या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद आपण पाहतोय, ज्याला मोटिवेशन म्हणतो आपण, प्रेरणा, प्रोत्साहन, उत्तेजन उत्तमरित्या प्रेक्षकांकडून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. उत्तम असं शेवटच्या क्षणाला सुरू असलेला सामना. मंजिलें मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, दोस्तों हम कोशिश भी ना करें ये तो बिल्कुल गलत बात है. वक्त से लड़कर नसीब बदल दे इंसान, वही जो अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा क्या पता, कल खुदा भी खुद अपनी तस्वीर बदल दे. एक जबरदस्त असे दोन्ही संघात प्रचंड आत्मविश्वासाने एकमेकांसमोर उभे टाकले होते. बघायचं मैदानात काय घडतंय काय बिघडतंय, शेवटचे काही निर्णायक क्षण म्हणता येणार नाहीये, कारण 31-14 अशा गुणफलकावर सामना सुरू आहे. आदरणीय करंडे सर,
नक्की सर, कबड्डी किंवा व्हॉलीबॉल असल्या इतर खेळ असल्या आपण निर्णय आपण शेवटच्या काही मिनिटापर्यंत डिक्लेअर करू शकतो. आपण क्रिकेट म्हटलं की आपण शेवटच्या मिनिटापर्यंत आपला निर्णय डिक्लेअर करता येत असतो. यावेळेला मात्र
नक्कीच क्रिकेट म्हटलं तर खेळातील एक नामी संधी असते, शेवटच्या चेंडूपर्यंत काहीच सांगता येत नसतं. कोणता संघ शेवटचे 1 मिनिट कोणता संघ कोणत्या संघावर मात करेल शेवटच्या चेंडूपर्यंत सांगता येत नसतं. त्याचप्रमाणे कबड्डीमध्ये देखील शेवटच्या काही राईटपर्यंत निश्चितपणे सांगता येत नसतं कोणता संघ विजयी होईल. एक जबरदस्त चित्तथरारक खेळ दोन्ही संघांनी दाखवला आणि प्रेक्षकांची मने जिंकली. माझ्या समवेत आहेत समालोचक आदरणीय करंडे सर.
नक्कीच सर, यावेळेला मात्र 4चा डिफेन्स समोर असेल तो म्हणजे 88 नंबर जर्सी परिधान केलेला. टाइमपास सुद्धा रेड पाहायला मिळतो, कारण माहिती आहे 31 + 14 म्हणजेच एक मोठी आघाडी आपल्या संघाकडे आहे, ती म्हणजेच जय भवानी कुंभारखाणी संघाकडे. शेवटच्या काही मिनिटाचा खेळ शिल्लक असेल आणि या वेळा मात्र विजयी संघ ठरतोय जय भवानी कुंभारखाणी संघ.
आणि संपूर्ण स्पर्धेमध्ये उपविजेता संघ ठरतोय यजमान संघ अर्थात महापुरुष Sangameshwar police staion संघ उपविजेता संघ ठरतोय. दोन्ही संघांचे अभिनंदन, अभिनंदन.